गेलेल्यांना गांडण्यासाठी नवा इतिहास घडवण्यासाठी उन्मत्त झालेल्यांना अकल घडवण्यासाठी आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी जमलेल्या माझ्या तमाम शिवसैनिक बांधवांना भेड वेगळी आहे भेड वेगळी यासाठी आहे तिथं फोगलेल्या पेडिकाला वाटलं आपण बैल झालो आता बेडूक का तुम्हाला काय तर भाजपा भारतीय जनता पक्षा दोन खासदारांचा पक्ष आता बेडकरला वाटतंय का, का आपण ठुकलोच या पहिल्याला बेसन घालण्याचं सामर्थ्य फक्त बाळासाहेबांच्या शिवसैनिकामध्ये नाही म्हणून ऐंशी आमदार जातात काँग्रेसचे घेतात राष्ट्रवादीचे घेतात आणि एक आमदार असलेल्याचे पण घेतात तरी सुद्धा बाळासाहेबांच्या शिवसेनेची भीती वाटते हेल्गार्ड तुमच्यामध्ये आहे पोलिसांनी नोटीस दिली अशा नोटिसांनी आम्हाला बरीच सवय आहेत पण साहेब पहिल्यांदा नोटीस आल्या अशा प्रचाराच्या सभेमध्ये कारण कधी हे अशा पद्धतीच्या नोटीस येत नव्हत्या बी वर्ष राजकारण केले एकोणीसशे पंच्याण्णव पासून पहिल्यांदा मी बघितलं का सभेमध्ये नोटीस येते बरं तुम्ही बऱ्यापैकी आमचा रेकॉर्ड वगैरे करा का हरकत नाही त्याच्यामध्ये ज्या बऱ्याच काही तुम्ही लिहिलेत कलम तो जर आचारसंहिचा भंग असेल तर आम्हाला तो करावा लागेल तुम्हाला गुन्हे दाखल करायचे असेल तर करा पण मला सांगा आचारसंहिता ज्या दिवशी लागली ना मित्रांनो त्याच्या दुसऱ्या दिवशी आणि समाजामध्ये भाजपचा मेळावा झाला त्याची परवानगी घेतली होती तो आचारसंहितेचा त्याची केस केली का तुम्ही ते सांगा सा ना आम्हाला निवडणूक आयोगाला वाटतं की दादागिरी चालली वाटतं की हवी तेव्हा केस करायच्या हवे तेव्हा नोटिसा पाठवायच्या हवे तेव्हा ना हात घेरायचं अरे परवा ते किर्तीकर साहेबांचा लेख उभा राहिला त्यांच्यात ऐंशी वर्षाचा मतारा पक्ष बदलतो जागा बदलायला आता त्यांनी एक ठिकाणी जागा शोधायला पाहिजे होती सहाबाई किती सहाबाई दोनची जागा असते ती ती जागा स्पर्शांत भूमीतून शोधायची पक्ष बदलतो त्याचा लेख ठेव उभा राहतो त्याच्या घरा चौकशी राहतो बापाच्या जीवन कमवला आहे तर बाप कसा साजू म्हणजे प्रत्येक आमचा कोकणाचा आमदार जो उभा राहतो आता ते बाळेबा उभा राहिले बाळेबा जो उभा राहिला म्हणून दुसऱ्या दिवशी कोठवलं आधार मित्रांनो आपल्याला जागा राहायला लागेल ह्या धाड्या आता वरच्यांच्यावर पडतात खालच्यावर पडलेल्या धाडी आपल्याला दिसत नाही माझ्या खिशामधला पैसा बघा अठ्ठावीस टक्के जीएसटी एक एकच टॅक्स पद्धती आणणार होते ना मोदी एक टॅक्स पद्धती आणणाऱ्या माणसाने अठ्ठावीस टक्के जीएसटी केला आणि इन्कम टॅक्स कमी झाला का इन्कम टॅक्सची फाईल म्हणते की नाही म्हणा सगळ्या पद्धतीचे टॅक्स चालू आहेत टोल टॅक्स पासून सगळे टॅक्स चालू असताना मोदी खोट बोलत नाही हा देश लुटला जातोय काँग्रेसच्या राज्यामध्ये फक्त तो व्याट घ्यायचे उत्पन्नाचे किंवा इन्कम टॅक्स घ्यायचे अरे हरामसरांना अठ्ठावीस टक्के घेत आहे आणि हे चाललं कुठे पैसे जर आज पीडब्ल्यूडीचे भीड़ जी कामं केली आम्ही विकास केला असं म्हणतात गावागावात ते धरणाने पण वाटली बरीच आणि तुम्हाला सांगतो आपल्याला दिली असेल तर घ्या तुम्हाला मिळालं काही लोकांना घ्या पण दरोडाच्या बरोबर जायचं नाही हेही लक्षात ठेवा आता भूमिका आर आणि पार आधे इधर आधे उदर चालणार नाही मला अशोक आला तो अमिरांजा मस्त काम आहे ते गेले होते ते आमचे ते गेले होते ते फडमोडाला गेले होते मान्य आता जायचं नाही आता दरोडा आपला नाही दरोडा बाजूला गेलाय त्याच्यामुळे मगाशी बोवा वगैरे जे आपण सगळ्यांनी सांगितले ना त्याच्या आधी दादा होते आम्ही मातोश्वर जाऊन आलो आता नवीन होईल बरोडा आणि दरोडा चालणार नाही आणि निवडून राहण्याची चिंता करायची नाही हे समजतायत ती ताकद हो म्हणून आता सुद्धा राष्ट्रवादी किंवा आणते आता दादा आमच्या व्यथापण आहे आता प्रचाराला सुरुवात झाली काही लोकांचा डाव आहे म्हणजे दुसऱ्याच्या मांडवात आपला लावून घेता येते का बघायचा कळलं का तुम्हाला आता निवडणुकीचा लोकसभेचा खर्च आहे आपल्या पत्रिका वाटता आल्याचा बघायचा विचार आहे काही लोकांचा हे चालणार नाही त्याच्यामुळे शिवसैनिकाच्या दारात आम्ही जाऊ त्या ठिकाणी आमची प्रचार यंत्रणा विशिष्ट असताना ताकदवर असताना आज आमचा कार्यकर्ता आमचा बाळा संध्याला विचारला तो आम्ही कोणीच नाहीये प्रचाराला भरतीच माणसं सुरू आहेत बाळाबाबांचं काम आमच्या आम्हाला तर करायचं हो करायचं याच्यासाठी आहे का त्यांना गाडायचंय म्हणून यांचं करायचंय ते हे पण काय बाळे एनसीपी वगैरे काय आम्हाला फरव जवळचे होते असे नाही पण महायुती झाले ना की महायुती आपल्याला पाळायला नाही त्यांच्यापेक्षा जास्त पाळून त्यांची नातं कमीच आहे आणि लढतंय कोण हो महाराष्ट्रामध्ये तीन देशामध्ये तीन राज्यांना पराक्रमाचा इतिहास आहे एक बंगाल आहे तुम्ही बघा बंगालमध्ये जो पण बंगालमध्ये आतापर्यंत पश्चिम बंगाल मध्ये सत्ता कुणाची होती कम्युनिस्टांची सत्तेच्या विरोधात बंगाल लढला दुसरं राज्य आहे पंजाब आणि तिसरा राज्य आहे छत्रपतींचा महाराष्ट्र दिल्ली पुढे झुकला नाही दिल्ली पुढे वाकला नाही कायम दिल्लीला महाराष्ट्रामध्ये शरण यावं लागलं आमच्या मातोश्रीला आज दिल्ली घाबरते आणि म्हणून सगळ्यांना लागतं चाळीस ऐंशी आणि सगळ्या पक्षाला याचं कारण मातोश्रीला दिल्ली घाबरते हा आपला इतिहास आहे आणि तो इतिहास आपल्याला जिवंत ठेवावा लागेल का बोलू राह भाजपा नकोय काय होत आपण आम्हाला सांगितलं होतं साहेब स्विस बँकेमधून मी इतके पैसे आणील मोदीजींनी पत्रकार मित्रांनी हे लिहिलं पाहिजे आता तर म्हणजे तुम्ही काय लिहिता व्यासपीठा कोण नाही आलं नाही त्याला सोडून देणार ही लढाई आहे ना ही भाजपा शिवसेना किंवा काँग्रेस राष्ट्रवादी अशी नाहीच राहिलेली ही लढाई फक्त उच्च मूल्यांची ही लढाई लोकशाहीच्या आरक्षणाची आहे ही लढाई देशाच्या अस्तित्वाची आहे अहो आपण चीनचा काही मैल प्रदेश काबित केल्यानंतर सुद्धा खोट्या पद्धतीने उल्गण्या केल्या जातात काही मैल चीन काबीज केलाय आणि आपण म्हणतो पाक व्याप्त काश्मीरचा गप्पा करतोय काय होतं अंबानीचा रिलायन्सचा आपल्याला जेव्हा नेट आला फ्रीड दिलं ना मोबाईल तुम्हाला फ्री एक वर्षाचं रिचार्ज फ्री हे म्हणजे कसं झालं माहिती आहे का पेप्सी आलं ना त्यावेळेला आपल्याकडे ती याची बॉटल विकायला मिळायची पार्लेचं प्रॉडक्ट होत गोल्ड स्पॉट होता किंवा लेमन होता तर पेप्सी येण्यापूर्वी त्या पेप्सीने अशी जाहिरात केली की पेप्सी खूप प्या आणि चांगली पोरकी गाडी हिरवा अशा जाहिराती होत्या ना आणि त्या वेळेला पेप्सी पेक्षा कोक स्वस्त केला मग सव्वा दोन रुपयाला पेप्सी होती आणि कोक होता त्यावेळेला पावणे दोन रुपयाला आपल्याला सगळ्याला वाटलं तर कोक पेला पाहिजे ते फोरकी पण भेटते कार्यक्रम काय झाला आज दुधापेक्षा कोक पेप्सी महाग आहे आणि म्हणून रिलायन्सनी तुम्हाला फसवलं आधी फुकर दिलं आणि आता सगळ्यात मोठा रिचार्ज कोण करतोय आपण करतोय सगळ्या कंपन्या बीएसएनएल बंद केली कोणी केली अरे स्वदेशीच्या वाता करणारी भाजपा बीएसएनएल राष्ट्राची संपत्ती बर्बाद करते बंद करते कंपनी हे बोललं पाहिजे ना तुम्ही तुम्ही बोलता काय बाळा बाबा कपिल पाटील कपिल पाटील वगैरे सगळे जुएम आहेत आपल्यासाठी कपिल पाटील आम्हाला आमचा शत्रूच नाही भाजपा आमचा शत्रू आहे भाजपाला काढायचं असेल तर कपिल पाटलाला पाडावं लागेल हे आपल्याला ठरवावं लागेल हे फार मोठं संकट आहे ना टीव्हीचा रिचार्ज काय मारता तुम्ही महिला टीव्ही एकटी सर मालिका काय पडत अरे काहीच रिचार्ज झाला का डबल टीव्हलचा मोबाईलचा रिचार्ज वाढला कोरोना एक वर्षात मोबाईल गेला साहेब आता ते कोरोना झोप लागत नाही तिला सांगायला लागत नाही भाऊ बाबा झोप वाईल मोबाईल तिला कसं कोरोना झोपत बघत झोपत हे तुम्हाला चुकीच्या दिशेने घेऊन चाललेलं आहे प्रचंड महागाई आहे ना आपण त्याच्यावर बोललं पाहिजे इतकी भरपसाठ महागाई देशामध्ये कधी नव्हती हे हो सामान्य माणूस येतो आता घेतो पेस्ट घेतो प्रत्येक माणूस टॅक्स घेतो आणि त्याला सांगितलं जातय तू गरीब आहेस करोडची आज देशामधल्या उद्योगपतींची कर्ज माफ केली जातात आणि आमचा शेतकरी आमचं पन्नास हजार रुपये आम्हाला येणार होते आता म्हणजे जो रेग्युलर भरतो त्याला मिळाले का पैसे हमी भाव मिळाला का भाताला म्हणजे तुम्हाला खात्री ना इतका पैसे होतो उत्पन्न देऊन शेतकऱ्याचा विचार केला खतांचा भाव तिप्पट झाल्यानं साड्या युरियाची गोड बघा काय महाग आहे प्रचंड महाग आहे याच्यावर काय बोलत नाही आमचा गोडेट्यांचा भाव काय होता आज आम्ही गोडेच्यांचा बजेट बिघडला अरे कितीतरी घरातली बायका नवऱ्याच्या वेळेला भांडायला लागल्या घराघरामध्ये कल वाजला हा कल वाजवणारा मोदी हलवायला लागेल आपल्याला म्हणून तुम्हाला सगळ्यांना ही लढाई वेगळी लढाई ही लढाई बाळासाहेबांच्या शिवसैनिकाची आहे आणि तो बाळासाहेबांचा शिवसैनिक कोणाच्या विरोधात लढतो तर शाह आणि मोदींच्या विरोधात लढतो आज आपला महाराष्ट्र काय बदला घेत आमच्या महाराष्ट्रावर सला अख्खा महाराष्ट्र विकायला निघलं आणि महाराष्ट्रावर प्रेम करणारी माणसं म्हणतात म्हणजे सगळ्या कंपन्या विकल्या की आमच्या आमच्या सगळे प्रोजेक्ट विकले आमच्या नोकऱ्या गेल्या आज बेकारीचा रेट काय कशा म्हणजे सगळ्या घरामधून तुम्हाला सांगतो मुलं शिकवायची तरी काय शिकवायची जर नोकऱ्याच राहिल्या नसतील इतकी प्रचंड बेकारी असेल राहिल्या तर राहिल्या आमचे पूर्ण एम हो तरी एस चे क्लासेस काढले अरे भाऊ सांभरे त्या मोदी साहेब आता जरी जे पद्धत आहे सरकारमध्ये ते डायरेक्ट भरतात ना जात बघून भरतात आमच्या इथली आमच्या इथे एका जातीची मुलं मंत्रालयात काम करतात आर एस एसच्या नावाखाली मंत्रालयात मंत्री बसत नाही भाजपचा तुम्ही बघा भाजपचा मंत्री घरी बसतो आणि तिथं आर एस ची माणसं काम करतायत सरकार भाजपचा मंत्री चालवत नाही आर एस सरकार चालवत आहे आणि म्हणून देशाला दुसरं हिंदू धर्म अरे मग ब्राह्मण कुठे लिहितो हिंदू ब्राह्मण अमित शहा काय गुजराती आहे तो कुठं गुजराती हिंदू आहे का गुजराती हिंदू आहे का मग हे काम आपल्याला समजा हिंदुत्व त्या वेळेला आम्ही शुद्ध असतो त्या वेळेला आम्ही वैश्य असतो मग त्या वेळेला हिंदू आम्ही कान असतो ज्या वेळेला आमच्या हक्काचा विषय येतो म्हणजे फसव्या गोष्टींना आम्हाला धर्माच्या नावाखाली आम्हाला चुकीच्या वेगळी गोष्टी शिकवल्या जातात आणि आम्हाला म्हणजे आमच्यामध्ये आमचा मेंदू में में खराब केला जातो आम्हाला आता राम शिकवला गेला हे सगळं आम्हाला का बरं शिकवलं जातं मग तुम्ही तुम्हाला खरं म्हणजे तुम्ही आहेत का त्याचे भक्त आता मला मध्यंतरी ट्रोल केला पण ट्रोल कोणी केला त्यांनी आयुष्यभर कधी रामा अरे आम्ही विठाच्या ज्या विटाचे विठाच्या ना पहिले एक्क्याण्णव साली ते पुजणारा आम्ही आहोत तुम्ही नव्हते तेव्हा हिंदू तुम्ही तुम्ही त्या वेळेला दुसऱ्या पक्षात होते मार्ग आता तुम्हाला अचानक हिंदुत्व लक्षात आलं त्या विटा संडासला लावल्या ना भाजपनी त्या विटा कुठे ठेवल्या सगळ्या विरुद्ध लढतोय आपण शिवसैनिक म्हणून आपल्याला आता लढावं लागेल लड़। आणि लढाव बघा जात प्यात हा विषय आता येतोय खरं म्हणजे मला सांगा साम्र्यांचं लढणं उचित आहे काम्रें वाटतय का मी कपिल भाजपला हरू शकतो किंवा इकडं म्हणजे तुम्ही शक्तीच विभाजन का करता बरं साम्र्यांचा स्वतःचा पक्ष काढलाय साम्रेंनी तुम्हाला माहिती आहे का अनेकांना माहित आहे साम्रेंचा स्वतःचा एक पक्ष रजिस्टर्ड आहे सात आठ महिन्यापूर्वी वर्षभरापूर्वी त्यांनी एक पक्ष काढलाय मग त्या पक्षातून काढण्या लढले सांबरे सामरे भाजपमध्ये जाऊ शकत होते ते तिकीट मागत होते भाजपचा बाजूला पण येऊ शकत होते मग सामरे आल्यानंतर त्या बाजूला जाऊ शकत नाही याची गॅरंटी आहे का सेवा म्हणून खूप चांगलं आहे कौतुक आहे सेवा म्हणून त्यांच्या कामाचं आम्ही कौतुक करू पण एक राजकीय नेता म्हणून त्यांचं काम निश्चित पुष्टावं नाही त्याचं कारण आहे ज्या वेळेला शरद पवार आपल्या गावात आले शहापूरला त्या वेळेला हजारो गाड्या आल्या होत्या इथे सामरेंच्या आल्या होत्या का नव्हत्या हजारो गाड्या शरद पवारांच्या नंतर भाजपमध्ये गेले भाजपमध्ये गेल्यानंतर शिंदे गटात गेले सामरे मुळच होती म्हणजे ही दिसत न आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सांगितल्या जाते का जातीच्या नावाखाली मत द्या आता तर ह्या असल्या आम्ही गोष्टी आपल्याला थांबवाव्या लागतील म्हणून आज बोललं पाहिजे म्हणून तुमच्यासाठी तुम्हाला प्रचाराची दिशा कळली पाहिजे काय प्रचार केला पाहिजे का भाजपा संपली पाहिजे भाजपा नाही संपली तर लोकशाही धोक्यात आहे आणि आमची सगळ्यात पहिल्यांदा वा केला तर तो जोर केलाय मीडिया पहिल्यांदा संपवला पत्रकारांनी सांगावं ना पत्रकार काय भेटले त्याच्यावर मीडिया पहिल्यांदा संपवला पहिल्यांदा तरी काय केलं लोकशाही मधा घातक गोष्ट त्यांना वाटली का मीडिया म्हणजे पहिल्यांदा जो चॅनल वाला जो पत्रकार आपल्या बाजूने लिहित नाही त्याला पहिल्यांदा नोकरी नोकरीवरून काढा पण नोकरीवरून काढला ऐकत नाही पत्रकार मग त्या चॅनलच विकत घ्या आज नव्वद पंच्याण्णव मेन स्ट्रीम मीडिया साहेब भाजपचा गुणगण गातोय आणि म्हणजे पहिल्यांदा तुमच्यावर हल्ला केला पत्रकार पत्रकारितेवर तुमच्या स्वायत्तेच्यावर तुम्ही ज्या ज्या वेळेला चांगलं लिहिता खरं लिहिता त्या त्या वेळेला रस्त्यात तोडवले जाता ही लोकशाही आहे आणि आम्ही बोललो आमचा पदाधिकारी बोलला तर त्यांची अडचण फसवणूक होते म्हणून आपल्याला लढावं लागेल यासाठी आम्ही नाही नुसते लढणार तुमची साथ हवी आहे पत्रकारांनी लढावं लागेल विकला जाऊ शकतो बदलू शकतो तो कोण आहे ठीक आहे आमचा अज्ञानी माणूस कदाचित बदल पण जो सुज्ञ आहे जो समाजाला दिशा देतो जो समाजाला रस्त्यावर चांगली मार्ग दाखवतो त्या पत्रकार बंधूंनी आज या घडीला महाराष्ट्राच्या का हिताचं काय आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी काय करावं लागेल ते केलं पाहिजे आज देश संकटात आहे ना साहेब दोन छत्रपतींनी कधीतरी गुजरात सुरतवर हल्ला केला हरामखोर सो तो आमच्या मुंबईवर हल्ला करताय रोज आमची लूट चालली बाळाने एकदाच सुरत लुटली आज मुंबईची लूट चाललाय बघायचे मराठी माणूस बघायचा एक दिवस असा येईल उद्धवजी म्हणाले एक दिवशी खेदानी म्हणाले उद्धवजी का तुम्हाला सांगतो पुढची निवडणूक होणार नाही आणि परिस्थिती तशी आहे लोकशाही जेवण मला पंचायत समिती पाहिजे आणि जिल्हा परिषद पाहिजे कशाला भोडक्याला पाहिजे ती राहणारच नाही जिल्हा परिषद पंचायत समिती असते बा रशियामध्ये काय झालं आता रशियामध्ये तो एकाच पक्षाची निवडणूक होते एकाच पक्ष लढतो तो दुसरा दुसरा जो दुसर कुठला माणूस को तो कोणतो एकदा हा देश तो उत्तर कोरिया कोरिया कोरियामध्ये निवडणूक को होत नाही आता मोदींच्या राज्यात तू उभा राहिला ईडी साध्या हरभर इतके त्या बाजूला भेटलं त्यांच्या ईड्याने आणि ज्याला बीडीपी आला पैशाने त्यानंच इड्या लावल्या ईडीची चौकशी केली पाहिजे पाहिजे हो एका शेतकऱ्याला इडी लावली शेतकऱ्याला म्हणजे यांच्या या इडीच्या आता हा इलेक्ट्रिकल घोटाळा म्हणजे काय हरतखोरीचा एक तुम्ही बघा काय झाले बघा पैसे कशात खायचे लाज असते ना पैसे खाणारा पण विचार करतो कशात खाल्ले पाहिजेत तर कोरोनाची लस आहे ना तिच्यात पैसे खाल्ले हरामखोराने म्हणजे किती बातमा घोटाळा झाला ना आपल्याला माहित आहे पत्रकार मित्रांना कोरोनाची तो सायरस पुन्हा त्यांनी लस लस बनवली त्या लसीच्या बदल्यात इलेक्ट्रिकल मध्ये पन्नास करोड रुपये घेतले भाजपने